सगळी नारळ कुठं गेली रे? कुणी नारळांचं अपहरण केलं का काय? माझा सोन्यासारखा नारळ पाहिलास का, ज्याला माझं नशिबाचं ब्रेसलेट बांधलेलं आहे? 100 नारळ पाहिलेत आज, सगळे नारळ वेडे झालेत. तुझा काय VIP नारळ आहे का? माझ्या काळात तर समुद्र जे दिलं तेच नारळ. केसाळ असला तरी चालायचं, पण हा खास आहे. माझं भावनाबद्ध नारळ आहे. मी तो दिला नाही तर समुद्र थेट इमोशनल हंगामा सुरू करेल. हाय दया, एवढं नाट्य, लाटा पण लाजल्या बघ. ताजे नारळ, समुद्र अप्रूव्ह केलेलेच. चला घ्या चला. विचार कर कोको, शेवटी कुठं पाहिलं होतं? माझ्या कोरलच्या पलंगाखाली की त्या सिंक ॲनिमोनीच्या बाजूला? माझ्याकडे आहे कोकोनट ट्रॅकर 3000, पण अजून थोडं पटके देते. अजून बीटा टेस्टिंगमध्ये आहे. खरं तर अल्फा हंगामा झालं. नारळ हरवलं आणि माझं केसही भाजलं. आता समुद्र मला ब्लॉक करणार. माझ्याकडं एक sonar seeker slingshot coconut cannon तयार होईल बहुतेक. सीला स्ले कर, वाईब नाही मारायचा. नारळ देणं आता ओल्ड वेव झालं, तो स्टाईलमध्ये दे. Good morning sea star. आज मी नारळांचं केल्प रॅपमध्ये ओशन शेक लुक देणार आहे, पारंपरिक पण ट्विस्टसह. झिंग, लक्ष दे ग, माझा खराखुरा नारळ हरवला. ज्याला ब्रेसलेट बांधलंय. अय्यो, तो तर तुझा कर्मनारळ आहे. नारळ हरवलं पण फेस्टिव्ह मिशन कोकोचा नारळ वाचवायचा. बघूया आता समुद्र काय दाखवतोय. समुद्र खूपच रागवलेला दिसतोय. आता काय करायचं? नारळ दिला नाही तर आशीर्वाद नाही. बोटींना उद्या परवानगी नाही. समुद्राने छाया टाकलीय, अगदी स्टोरी ब्लॉक केल्यासारखं. ही माझी चूक आहे. मी नारळी पौर्णिमा बिघडवली. आता मीच हे दुरुस्त करणार, फिल्टरसोबत असो वा नसो. थांब ब्रेसलेट, मी येतेय. पा, ती सीवीड ट्रेंचकडे जातेय. असं का? आता आठवलं. फक्त नारळ नव्हे, भावना पण आठवल्या. मी भरती ओहोटी आहे, मी स्मृती आहे आणि मी समुद्राचे हृदय आहे. शुभ नारळी पौर्णिमा आमच्याकडून तुमच्यासाठी. तुमचे पाणी शांत राहो, तुमचे नारळ गोड राहो आणि तुमचे लोक सुरक्षित राहोत. आणि अशा प्रकारे तुम्ही संतुलन पुनर्संचित करता आणि स्टाईली. नारळाच्या गोफणीचा शॉट आता ग्लिटर मोडसोबत. मी त्या नारळाच्या स्लिंग शॉटला ग्लिटर मोड टाकला, म्हणजे जर गरज पडलीच तर. चुकी झाली. पुढच्या वर्षी नारळाचं बॅकअप घ्यायचं का? क्लाउड बॅकअप वगैरे नको. ब्रेसलेट घट्ट बांध की झालं. अगदी माझ्या खऱ्या मुलीसारखी, तिच्या थोर पणजीसारखी. तिने मला सगळं शिकवलं, विशेषतः नारळ फेकायचं अचूक टायमिंग.
समुद्र पुन्हा एकदा हसत आहे. मी मोदकांच्या रील्सवर पहिला डिप्स लावतो. नारळ दिला. समुद्र शांत. कृतज्ञता व्यक्त केली. आता मिष्टान्न कुठे आहे? भरती तारांगणासाठी, परंपरांसाठी आणि चविष्ट मोदकांसाठी.